विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. गडचिरोली जिल्ह्यामध्ये हत्ती कॅम्प कोठे आहे? तर कमलापूर येथे गडचिरोली जिल्ह्यामध्ये हत्ती कॅम्प आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होते? तर नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन होते नागपूर या ठिकाणी. नेक्स्ट, विदर्भाचा खजुराहो म्हणून ओळखले जाणारा खालीलपैकी मंदिर कोणते? तर मार्कंडेश्वर मंदिर आहे. नेक्स्ट, आयुष्यमान भारत हेल्थ आणि वेलनेस सेंटरचे नाव बदलून केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने कोणते नाव देण्याचा निर्णय घेतला आहे? तर आयुष्यमान आरोग्य मंदिर हे नाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने. नेक्स्ट, टिपागड नदी व खोब्रागडी नदी या नद्यांचा संगम कोणत्या तालुक्यात आहे? तर कुरखेडा या तालुक्यामध्ये आहे. नेक्स्ट, भरपूर चारा वैरण देणारी आफ्रिकन टॉल ही जात कोणत्या पिकाची आहे? तर मक्का या पिकाची ही जात आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात करडई, गवस, भुईमूग, तीळ, सूर्यफूल इत्यादी गळीत धान्य व्यतिरिक्त अलीकडील काळात लोकप्रिय असलेले व जास्त प्रथिने असलेले गळीत पीक पुढीलपैकी कोणते? तर सोयाबीन हे आहे. नेक्स्ट, रेशीम किड्याचे अन्न म्हणून कोणत्या वनस्पतीच्या पानांचा उपयोग केला जातो? तर तुतीची पाने याचा उपयोग केला जातो रेशीम किड्यांचे अन्न म्हणून. नेक्स्ट, सूर्यफूल या पिकासाठी खालीलपैकी कोणता जोडधंदा उपलब्ध आहे? तर मधुमक्षिका पालन हा उपलब्ध आहे. नेक्स्ट, जगात सर्वाधिक उत्पादित होणारे फळ कोणते? तर द्राक्ष हे जगात सर्वाधिक उत्पादित होणारे फळ आहे. नेक्स्ट, भारतीय ज्वारी संशोधन केंद्र कोठे आहे? तर राजेंद्रनगर येथे भारतीय ज्वारी संशोधन केंद्र आहे, राजेंद्रनगर येथे. नेक्स्ट, केरळ या राज्यात रिकामी जागा या फळांचे उत्पादन जास्त होते. तर नारळ या फळाचे उत्पादन केरळ या राज्यामध्ये जास्त होते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते कार्य ग्रामसेवकाचे नाही? तर सेवकांची नेमणूक करणे हे कार्य ग्रामसेवकाचे नाही आहे. नेक्स्ट, मातीस लाल रंग कोणत्या द्रव्यामुळे येतो? तर हेमेटाईटमुळे मातीस लाल रंग येतो. नेक्स्ट, अमृत जमिनी सुधारण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर चुना याचा वापर अमृत जमिनी सुधारण्यासाठी केला जातो. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या वन विभाग हातर्फे दिला जाणारा वन ग्राम पुरस्कार कोणत्या नावाने दिला जातो? तर संत तुकाराम महाराज यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा कोणत्या वर्षी करण्यात आला? तर दोन हजार पाचला हा कायदा करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, ग्रामसभेत कोणाचा समावेश असतो? तर गावातील प्रौढ स्त्री पुरुष यांचा ग्रामसभेमध्ये समावेश असतो. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, नोट डाऊन करून घ्या. सरपंच किंवा उपसरपंच यांच्या निवड निवडीबाबत निर्माण झाल्यास कोणाकडे अपील करता येते? तर जिल्हा अधिकारी यांच्याकडे अपील करता येते सरपंच किंवा उपसरपंच यांच्यामध्ये वाद निर्माण झाल्यास. नेक्स्ट, ग्रामसेवकाची निवड कोण करते? तर जिल्हा निवड समिती ही ग्रामसेवकाची निवड करत असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती रक्कम ग्रामनिधीत जमा होत नाही? तर फौजदारी खटल्यातील दंडाची रक्कम ही ग्रामनिधीत जमा होत नाही. नेक्स्ट, ग्रामपंचायतीच्या करात वाढ करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर पंचायत समितीला ग्रामपंचायतीच्या करात वाढ करण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते कार्य ग्रामपंचायतीचे नाही? तर ग्रामसभेला प्रशिक्षण देणे हे कार्य ग्रामपंचायतीचे नाही आहे. नेक्स्ट, ग्रामसभेची गणपूर्ती केव्हा असते? तर ग्रामसभेची गणपूर्ती ही नेक्स्ट, प्रत्येक वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घ्याव्या लागतात? तर एकूण चार बैठका घ्याव्या लागतात. नेक्स्ट, सरपंचा विरुद्धच्या अविश्वास ठरावाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतो? तर तहसीलदार असतो. नेक्स्ट, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे सादर करतो? तर पंचायत समिती सभापती यांच्याकडे सरपंच आपला राजीनामा सादर करतो. नेक्स्ट, मेनिंजायटिस हा रोग शरीराच्या कोणत्या भागाला प्रभावित करतो? तर मेंदू या भागाला प्रभावित करत असतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर नागपूर या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही आहे. नेक्स्ट, देशात कोणते विद्यापीठ क्यू एस जागतिक विद्यापीठ नामांकात प्रथम क्रमांकावर आहे? तर दिल्ली विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे. नेक्स्ट, भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली? तर भारतामध्ये आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटबंदी झालेली आहे. नेक्स्ट, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती असते? तर चोवीस एवढी मानवी छातीच्या पिंजऱ्यात बरगड्याची संख्या असते. नेक्स्ट, दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्र मागावी मुख्य केंद्र आहे? तर इचलकरंजी हे आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणते शहर चांद चादरीसाठी प्रसिद्ध आहे? तर सोलापूर हे शहर चादरीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, भारतीय संविधानातील कलम दोनशे तेरा अन्वये राज्यात अध्यादेश जाहीर करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? तर राज्यपालाला आहे. नेक्स्ट, रिकाम्या जागा स्टार्टअप हा देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरला आहे. तर कृत्रिम हा ठरलेला आहे. नेक्स्ट, भारतातील किती पान स्थळांचा समावेश दोन हजार चोवीसच्या रामसर स्थळांच्या यादीत करण्यात आला आहे? तर एकूण पाच स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये. नेक्स्ट, वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी ऑक्सिजन कुठून उपलब्ध केले जाते? तर पाण्यामधून केले जाते. नेक्स्ट, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना रिकाम्या जागा साली झाली? तर एकोणीसशे बासष्ट साली झालेली आहे. नेक्स्ट, नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? तर दक्षिण कोरिया हा नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.